MDR 99 रस्ता अतिक्रमणमुक्त न झाल्यास विजय जाधव यांचा बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा. कोपरगाव–जुना टाकळी रोड नाका येथील MDR 99 क्रमांकाचा रस्ता अतिक्रमणमुक्त करून दर्जेदार रस्ता न केल्यास बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा मुर्शदपूर येथील सामाजिक कार्यकर्ते विजय सुधाकर जाधव यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी 19 डिसेंबर 2025 रोजी उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोपरगाव यांना लेखी निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात जाधव यांनी नमूद केले आहे की, सर्वे नंबर 204 मधून गेलेला MDR 99 हा रस्ता जुना टाकळी रोड नाका ते नक्षत्र मंगल कार्यालयापर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणामुळे अरुंद झाला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पक्के व कच्चे गाळे बांधकामे उभी राहिल्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असून अपघाताचा धोका वाढला आहे. या रस्त्याबाबत कोपरगाव नगर परिषदेच्या नगररचना विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या टाउन प्लॅन नकाशानुसार ठराविक लांबी रुंदीप्रमाणे रस्ता मोकळा करण्याची मागणी गेल्या 2 वर्षांपासून वारंवार लेखी व प्रत्यक्ष स्वरूपात करण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितले. मात्र नगर परिषद व सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिनांक 26 जानेवारी 2026 पर्यंत संबंधित रस्त्यावरील सर्व अतिक्रमण हटवून दर्जेदार रस्ता तयार न केल्यास कोपरगाव तहसील कार्यालयासमोर कोणतीही पूर्वसूचना न देता बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा.